नमस्कार, माझा नवीनच ब्लॉग आहे. माझं नाव Pandu Sawant YouTube channel आहे. लवकरात लवकर मी नवीनच व्हिडिओ टाकणार आहे, नवीन नवीन. मी हा पहिलाच ब्लॉग बनवतो आहे. बघा, इथे आमचा गणपती आता विसर्जन करायला आलो आहे. आमचा 1.5 दिवसच गणपती होता.
चार्जर बंद करून.
व्हिडिओ कर.
चल मन मोर.
या घेऊन ये सामान आणि काय वर तुला फुल ठेवायचे.
मोरया.
ए चकी दे, चकी चकी तरी घेतलं सगळं तुमका सांगलं. ए, बोटे ते खेका लावता. ए पांढऱ्यांका चार ठेवते, ॲटोमम नको लावू.
ठेवले ना अरे ठेवले ना आतमध्ये ते बघ.
सगळे घेतलं की ते?
चार ठेव ठेवक सांगितले ना ते. ठेवले ना, ठेवले ना, ठेवले, काय ठेवले?
खंय ठेवले? कप्पा ठेवले.
ठेवले.
एकच बॉक्स ना.
अरे काय हसत चालला बोला.
हा, मग एक ठेवलेलं, दोन होते.
दोन नाही होते.
ठेवलं.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
जय.
जय. काय तो केवढ्या जोरात लावले काळे ताण खय पडलो?
आधीच लावलेले.
शानू.
मोबाईल नवीन घेऊ.
हॅलो, काय झालं त्याचं? काय झालं? काय का गेला तो?
हो,
आज उशिरा गणपती आहे.
पाण्यात टाकलं आता.
पाण्यात फुटता.
काय पाण्यात फुटता?
फुटता हो.
हे आमचे दोन कार्टून सुमित आणि विपुल सिंह आहे. आता बघा, सुमित आमचा या लावतोय, बॉम्ब लावतोय. बघा कसा लावतोय तो, बघा बघा जरा. टाक रे टाक. बाबा हातीसून पेटून बॉम्बवर टाकतोय बघा. ही आमची देवताई आहे, इथे देव येतात आमचे. आणि इथे आमचा दसरा होतो, या जागामध्ये दसरा होतो. इथे आमचा हा देव आहे. कधी वायंगणी गावामध्ये आलास तर कधीतरी बघा इथे कसा असता दसरा तो. बघा आमची फोटो काढतायत फोटोग्राफर आमचे भाऊ विनोद सावंत आणि सुमित आणि आम्ही माझी वहिनी. बघा जरा.
चला चला.
ही आमची वहिनी, ही लोक.
काकी झोपली काय काकी?
चला लवकर आलती चाल. बघा आमचा सुदेश कदम येतोय बघा. आता थोड्या वेळाने आरती चालू करणार आहे.
हॅलो, घरात असली तर काय नाही. हॅलो.
हो, आमची लवीना लवीना सावंत
बंट्या.
बंटा बघा, अक्षरा सावंत.
सध्या मुंबईला राहते असं.
आणि आमचा विपुल सावंत बॉम्ब लावतोय बघा जरा. बॉम्ब काय माई फटाके माई लावतोय.
होय महाराजा.
1.5 दिवस सेवा चाकरी केलेली आहे.
हा सुमित बघा आता तळीमध्ये उडी घालणार आहे. ही बघा आतली उडी. आता थोड्या वेळाने गणपती खालती तळीमध्ये घेणार आहे. हा आमचा अभि.
थांब पहिला.
इकडे.
बघा, आमचा हा गणपती विसर्जन होतोय.
काय पुढे चल, मी मागोमाग येतोय तुझ्या. बघायचंय बघायचंय. हा, पहिले आधी बाप्पाला इकडे ठेवूया.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे विडो नी हा घ्यावा पाठ रे. विडो विडो हा घेतलाय पाठ हा.
आता ह्याला पण सोडून देणार रे, ह्याला पण सोडून देणार रे बघ. अरे
सध्या प्रसाद वाटलं काय रे?
हे जानव्या काढलं नाही पप्पू, पप्पू जानव्या काढलं नाही ठेवलं. दोन मेले ऐकलं नाही रे.
बड्डे माझा हा बड्डे वाट.
तू जा, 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 जा. हा, जा, ह्याच्याबरोबर जा, काका बरोबर जा, जा.
हे काय हा सुटताला आता घातलं गोड काय पाणी सुटताला.
विसर्जन झाला.
काय नको वाट वाट
आता युट्यूबवर
अरे मी कप नाही भिजवायचं नाही मला. अरे माझ्या ह्याच्यात बरोबर नाही फोटो, तिकडून काढा हो.
पाय टेकतं. ए, पाय टेकतात रे.
व्हिडिओ चालू केला ना?
हा.
चल चल चल.
असा आमच्या दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं आहे. हे बघा, जाताना पाठी जाताना घेऊन बघा लवकर.
मुंबईवाले चाकरमाने आलेले
मुंबईला चाकरमानी आलेले होते. बघा आता दीड दिवसाचा गणपती, एका कारणामध्ये दीड दिवसाचा गणपती होता. आमचा 11 दिवस असतो. बघा विसर्जन करून बघा इथे आहे सुदेश आहे, विपुल आहे, विनोद आहे आणि अक्षता आहे. बघा विपुलने अक्षताच्या
बारच्याक तू होतं त्याचे आम्ही होतो.
गेला वाटतं.
बघा आता घरी जाताना आता इथे ब्लॉग थांबवतो आणि रात्रीची आरत चालू असतानाची व्हिडिओ टाकतो आता पुढचा ब्लॉग.